मनपूर्वक आभार. दहा ऑक्टोबरपासून सकाळ तर होऊ द्या हा चित्रपट महाराष्ट्रात सगळीकडे प्रदर्शित होतोय. या चित्रपटाच्या निर्मात्या नम्रता सिन्हा, या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक आलोक जैन तुमच्या बरोबर आहे. आलोक जैन यांचा हा पहिला मराठी चित्रपट. पहिल्यांदा तुमच्या समोर एकत्र येणार आहोत या चित्रपटाच्या निमित्ताने. पहिल्यांदा आम्ही दोघांनी एकत्र काम केलंय. हा चित्रपट आम्ही फेब्रुवारीमध्ये मध्य प्रदेशमधल्या इंदोरच्या जवळ असलेल्या मांडवगड या ठिकाणी आम्ही हा जवळजवळ चौदा ते पंधरा दिवस या चित्रपटाचं शूटिंग केलं. याचं संगीत आहे रोहित राऊत यांचं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, रोहित राऊत हा सारेगमा लिटल चॅम्प्समधनं वरती आलेला मुलगा आणि आता फक्त गायक नाही तर संगीतकार म्हणून देखील तो स्वतःचं नाव सगळीकडे प्रस्थापित करतोय. या चित्रपटासाठी पहिल्यांदा हिमेश रेशमिया यांच्या म्युझिक कंपनीनी हा आपला अल्बम घेतलाय आणि त्यांच्या कंपनीकडनं याचं मार्केटिंग होत आहे. याची जी संपूर्ण टेक्निकल टीम आहे ती अनेकांनी अनेक वर्ष उत्तम उत्तम हिंदी मराठी चित्रपटांसाठी केलेलं काम, काही नॅशनल अवॉर्ड विनर टेक्निशियन्स आपल्याला या चित्रपटाच्या निमित्ताने लाभले आणि उत्तम तंत्रज्ञांची, कलाकारांची फौज, कलाकारांची फौज असं म्हणणार नाही कारण दोघंच होतो आम्ही, पण तरी आपल्याकडे म्हणण्याची पद्धत आहे म्हणून दोन कलाकारांची मोठी फौज या चित्रपटाच्या निमित्ताने तुमच्या समोर सादर होते. या चित्रपटाला तुम्ही एक फार तरल, intense, entertaining musical love story असं म्हणू शकता. दोन वेगळ्या पात्रांची ही गोष्ट आहे. त्यांच्या अचानकपणे एकमेकांसमोर येऊन गाठ पडल्यानंतरच्या होणाऱ्या एकत्रित प्रवासाची ही गोष्ट आहे. मानसी नाईक ह्या नियतीची भूमिका करतायत, मी अभयची भूमिका करतोय. आणि जसं ट्रेलरमध्ये तुम्ही बघितलं असेल की अभय हा काही कारणाने दुखावला गेलाय आणि या दुखावल्या गेल्यानंतर स्वतः आपण कशामुळे असं घडलं, आपल्याच बाबतीत का घडलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी त्यांनी स्वतःला कोंडून घेतलंय वर्षभर आणि त्याला कुठल्याही प्रकारची त्याची उत्तरं सापडली नाहीयेत. आणि एका टोकाला पोहोचलाय तो आता या सगळ्या नकारात्मकतेच्या आणि काहीतरी तो स्वतःच्या बाबतीत करायचं ठरवतो आणि बरोबर त्याच वेळेस ही नियती त्याला भेटते अचानकपणे आणि त्याच्यानंतर ती जी रात्र आहे त्या रात्रीचा प्रवास या दोन्ही व्यक्तिरेखांचा म्हणजे सकाळ तर होऊ द्या. दोघंही वेगळ्या जगाचं प्रतिनिधित्व करतात. नियती एका वेगळ्या जगात आली, अभय एका वेगळ्या जगात आलाय. नियतीला अभयच्या जगाबद्दल फक्त वरवरचं माहिती आहे, पण आतनं काही माहिती नाहीये. अभयला नियतीच्या जगाबद्दल काहीच माहिती नाहीये. आणि अशी दोन वेगळी माणसं जी स्वतःच्या आयुष्याचा स्ट्रगल करत करत त्या रात्री भेटलेत आणि त्यांच्यामध्ये गुंफलं जाणारं, तयार होणारं एक फार सुंदर नातं या चित्रपटाच्या निमित्ताने तुमच्या समोर येणार आहे. असा हा चित्रपट दहा ऑक्टोबरपासून तुमच्या सगळ्यांच्या समोर येतोय. तुम्ही आवर्जून तुमच्या तुमच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचवा. कोल्हापूर आणि आजूबाजूच्या सगळ्या भागांमध्ये तुम्ही नागरिकांपर्यंत पोहोचता, त्यांच्यापर्यंत हा चित्रपटाचा निरोप पोहोचवा, हा चित्रपट येतोय हे पोहोचवा, की जेणेकरून त्यांनाही चित्रपटाविषयी माहिती होईल. इथली सगळी लोकं रसिक मंडळी आहेत, आवर्जून उत्तम कलाकृतींवरती प्रेम करणारी आहेत. त्या सगळ्या रसिक मंडळींपर्यंत या चित्रपटाची बातमी तुम्ही पोहोचवाल अशी तुम्हाला नम्र विनंती.